हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा आणि हसत हसतच आपले व्हिडिओ बघा. काही वन्स मोर नाही, याविषयी हे एकदाच आहे, स्वस्त खा मस्त राहा.
तर मी तर भोपळा मस्त स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे.
तर आज सकाळी सकाळी केलेली ब्लॉगला सुरुवात आणि काल पण सकाळी सकाळीच होती, पण काल थोडंसं म्हणजे 8 वाजले होते आणि आज फक्त 7:30 वाजलेले.
तर बहुतेक ताई काय करतात की आधी धुवून घेतात आणि आधी कापून घेतात आणि मग धुवून घेतात. पण मी अगोदर कापून घेतलेलं आहे आणि इथं हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे दळून घेतलेले आहे.
तर आज सकाळी सकाळी सुरुवात केलेली, देवपूजा वगैरे आवरून मस्त झाडझूड करून आणि आता स्वयंपाकाला बी लागली मी. तर दीदी चालू तिकडे धुणं भांडे आवरायचं काम आणि इकडे केलेली मी हिरव्या मिरचीचा भोपळा.
त्याच्यानंतर मग आता इथं परत तेलामध्ये पण मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि हळद आणि तेलाच्यामध्ये आता तो मी व्यवस्थित मस्त परतून घेणार आहे.
तर म्हणजे नेहमी करत असतो आम्ही दोन म्हणजे आठ आठ दिवसातून कमी कमी एक वेळा तरी असतो.
आणि चांगलं जर परतून घेतला आणि त्याचं अंगचंच पाणी सुटलेलं आहे बघा.
आणि कोणी कसं लाल मिरचीचा करतात, तर आमच्या इथं हिरव्या मिरचीचा आवडतो, लाल मिरचीचा काही कोणी खाती नाही.
तर कवळा भोपळा होता त्याच्यामुळं खायला एकदम छान लागणार आहे तो.
तर एक ताईची कमेंट होती मला, म्हणजे 2 वेळा ती कमेंट आलेली मला की तुम्ही हिरव्या मिरचीचा भोपळा कसा बनवतात, भोपळ्याची भाजी कशी बनवतात.
मस्त असं थोडा वेळ जास्त वेळ जर परतून दिला ना तर हिरव्या मिरचीच्या भोपळ्याला तेल थोडं जास्त लागतं.
तर मी काही जास्त हे नाही बनवत, जास्त मसाले वगैरे काही नसतं, साधी सिंपल मी जशी बनवते ना तशी मी तुम्हाला दाखवणार आहे.
त्याच्यावरती मग मी इथं टाकलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची दळून आणि लसूण पण त्याच्यामध्येच टाकलेलं आहे.
त्या ताईंना म्हणजे ज्यांची कमेंट होती त्यांना मी आता नाव काही सांगत नाही.
मी काही एवढं बारीक रेसिपी दाखवली नाही बरं का, त्या ताईंची कमेंट होती रेसिपी दाखवा, पण कसं परत कोणी कमेंट करतं की रेसिपीचं चॅनल नाही तुमचा, तर त्याच्यामुळे मी साधी सिंपल रेसिपी दाखवलेली थोडीशी, जास्त काही दाखवलेली नाही आहे.
तर एकदम सिंपल पद्धतीने बनवते मी, पण छान लागतो खायला. आणि भोपळा हा आयुर्वेदिक आहे, तर त्यांनी म्हणजे आपल्या शरीरातली जी शुगर असते तर ती कमी होते, म्हणजे थोडक्यात डायबिटीजसाठी ना भोपळा हा खूप चांगला आहे.
पूर्ण लसूण घ्यायचा, मिरच्या किती घ्यायच्या, शेंगदाणे किती घ्यायचे इथपर्यंत काही दाखवलं नाही आहे. आणि साधी सिंपल जसं मी करते तशी दाखवलेली आहे.
तर नेहमीच 8 दिवसातून एकदा का होईना खाल्ला पाहिजे. तर हिरव्या मिरचीचा करतो आम्ही. इकडे शिजतोय बघा माझं.
तर इथं आणि एवढी भाजी लागते आम्हाला, म्हणजे कसं असतं हिरव्या मिरचीचा भोपळ्याला एकदाच पाणी टाकावं लागतं, त्याच्यामुळे एकदाच पाणी टाकून घेतलं मी थोडंसं जास्त.
लाल मिरचीचा पण करतो, पण लाल मिरचीचा सहसा कोणी खात नाही, त्याच्यामुळं मग हिरव्या मिरचीचाच केला आहे मी.
आणि लाल मिरचीचा असतो ना तर त्याला शेंगदाणे टाकल्यावरती पण पाणी टाकलं तरी चालतं, पण याचं तसं एकदाच टाकून द्यावं लागतं.
आणि हिरव्या मिरचीच्या भोपळ्याला एकदाच पाणी टाकावं लागतं, जास्त वेळ पाणी काही चालत नाही.
त्याच्यामुळे इथं थोडं मी जास्तच पाणी टाकलेलं आहे. त्याचं शिजून तो बरोबर जेवढा पाहिजे तेवढा होऊन जातो.
लाल मिरची जर केलं ना आपण तर शिजून घेतो आणि मग शेंगदाणे टाकतो, तर त्याच्यामुळं त्याला पाणी डबल टाकावं लागतं.
आणि इकडं दूध तापत ठेवलेलं, म्हणजे तापत नाही ठेवलेलं अजून, फक्त ठेवलेलं आहे वरती.
आणि हिरव्या मिरचीचा जो आहे त्याला एकदाच पाणी टाकावं लागतं.
तर परत कोणी कमेंट केलं की गॅस काही चालू नाही ताई. त्याच्यानंतर इथं मग मी पूर्ण भांडं वगैरे साफ करून घेतलेलं आहे याचं, कारण कसं एक एक भांडं जर आवरत राहिलं ना जास्त पसारा पण होत नाही. आणि की पोरं दिदी होती घरीच, आज दादा शाळेत गेलेला होता आणि सकाळी सकाळी खूप गागाट असतो घरामध्ये पोरांचा, तर त्याच्यामुळे मी इथं काही आवाज घेतलेला नाही आहे, मी नंतर व्हॉइस आवाज दिला. तर मस्त इथं आता भोपळा आपला शिजत आलेला आहे. तर आणि त्याच्यानंतर करायचे मग मला बाजरीच्या भाकरी, कारण आज काय पोरांचे डबे नव्हते बरं का, सकाळची शाळा असल्यामुळे. आणि दादा पण 11:30-12ला घरी येणार होता, तो फक्त नाश्ताच करून गेला होता, त्याच्यामुळं मग पोळ्यांचं काही टेन्शन नव्हतं. आज फक्त बाजरीची भाकरी बनवायची होती आणि मग त्याच्यामुळे मी सरसकट भाजी बनवून घेतली, नाही तर त्यांना सुकी भाजी लागती. तर इथं मीच करते आता बाजरीची भाकरी.
आणि बाजरीच्या भाकरीचं कसं पीठ जर व्यवस्थित मळून घेतलं ना तर मग भाकर काही चिरत नाही, भाकरी पण मस्त येते. आणि आज थोड्या मोठ्या मोठ्याच भाकरी झाल्या होत्या माझ्याकडून. मी तिला बोलत होते आज लई मोठी भाकर झाली असं का बरं काय माहिती, पण आज पूर्ण भाकरी माझ्याकडून थोड्याशा मोठ्याच झाल्या. आणि कसं सकाळी सकाळी घाई घाई काम आवरायचं असतं ना, त्याच्यामुळं मग एखाद्या वेळेस होऊन जाते मोठ्या, पण काही नाही. एक भाकर मग कमी केली, मोठी होती म्हणून. आणि जास्त शिळं पण नाही चालत ह्या दिवशी, पावसाच्या दिवशी ना जास्त शिळं पण नाही खायचं राहत, त्याच्यामुळं मग एकदम शॉर्टकटमध्ये स्वयंपाक केला होता मी. कारण कसं स्टँड नाही त्याच्यामुळं कॅमेरा धरायला काही कोणी राहत नाही, पण म्हटलं आता जरा दाखवायचं तर आहेच आपल्याला, तर त्याच्यामुळं मग मी पूर्ण खाली ठेवलेला आहे कॅमेरा म्हटलं. आणि अर्धवरती जर ठेवला ना तर अर्धाच येतो तो. तर मस्त अशी मोठी भाकरी इथं तयार झालेली आहे. त्याच्यानंतर इथं मी म्हणजे भाकरींना काहीच वेळ लागत नाही बरं का, पीठ जर मस्त व्यवस्थित जर मळून घेतलं ना तर इतक्यात आपल्या भाकरी तयार होतात. तर इथं मी इतक्यात 6 भाकरी केलेल्या आहे बाजरीच्या, आणि त्या पण एकदम मोठ्या मोठ्या भाकरी केलेल्या आहे. आणि सगळेजण घरी जर असले ना तर मग भाकरी जास्तच लागतात. पोळ्या जर असल्या ना मग त्यांच्यासाठी पोळ्या होऊन जात्या, मग आमच्या दोघांसाठी फक्त 3 भाकरी लागतात. तर इथं माझी एक शेवटचीच भाकर राहिलेली होती आता. आणि मी शक्यतो आहे ना बाजरीच्या भाकरीला चूल पण नाही म्हणजे चूल पण पेटलेली होती, पण कसं घाईघाईमध्ये काम आवरायचं असतं आणि परत शेंगा पण खोडायला जायचं राहतं, त्याच्यामुळे मग पटपट मी गॅसवरच करून घेते, जास्त काही चुल्यावर नाही आण नाही करत.
तर इथं माझ्या 2 भाकरी करून झालेले आहे आता, आणि तिसरी आहे तव्यावर आणि चौथी थापायची.
नाही तर चुलीवरची भाकरी तर खूप छान लागते, पण मग वेळ नसतो त्याच्यामुळे गॅसवरच करून घेते मी.
तर सकाळी सकाळी 6 भाकरी कराव्या लागतात, तेव्हा एवढ्यांचं पण होऊन जातं.
तर इथं आता माझ्या
तर मस्त भोपळा आणि बाजरीची भाकरी.
त्याला लांब करा आधी.
आणि बहुतेक लोक आहे ना बुचक्याचे धन लाविते, पण आम्ही असं गाई पडून जर लावली ना तर भाजी पण भरपूर निघती, म्हणजे आवरेज भरपूर निघत असं गाई पडून जर लावलं तर.
हे उद्या डब्याला कांद्याची भाजी देते का गं?
उद्या घेऊ ना,
आत्ताच न्यायची का?
उद्या नेऊ, सकाळी खराब होऊन जाईल. ताजी ताजी भाजी खायची मस्त.
हा का बरं आला? अरे भाऊ, मी काय केलं? अरे फादर आले घरी. ए भाऊ, जाऊ का आता?
बंद कर 2 मिनिटं.